आंघोळीच्या साबणासाठी झालेल्या वादात अशोक मारुती चौगुले वर्ष पंचवीस यांना बायको, सासू सासरा आणि चुलत सासरा यांनी मारहाण करून जखमी केले. या चौघांवर सांग संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बायको विद्या अशोक चौगुले वर्ष एकोणीस, सासरा बाळू अप्पा कोळेकर, सासू लक्ष्मी बाळू कोळेकर आणि चुलत सासरा ज्ञानू अप्पा कोळेकर, सर्व राहणार पाटणे प्लॉट, इंगळे गल्ली, संजयनगर, सांगली अशी गुन्हा दाखल झाल्याची नावे आहेत. फिर्यादी आणि आरोपी हे नात्याने पती पत्नी सासू सासरे आहेत. आठ मे रोजी दुपारी एक वाजता फिर्यादी यांच्या पत्नीने फिर्यादीस आंघोळीचा साबण कुठे आहे असे विचारले, तेव्हा फिर्यादीने आंघोळीचा साबण बाथरूममध्ये असाल, तू जाऊन बघ असे म्हणाले. तेव्हा पत्नीने फिर्यादीस तुम्ही मला साबण आणून देऊन दमताय काय असे म्हटले. तेव्हा फिर्यादीने पत्नी शिवी दिली. तेव्हा पत्नीनेही शिवी दिली. तेव्हा फिर्यादी पत्नीच्या थोबाडीत मारले. त्यानंतर पत्नीनेही चिडून घरात ठेवलेली पक्कड फेकून फिर्यादीच्या उजव्या हातावर अंगठ्यावर जवळ मारून पत्नी जखमी केले. तसेच संशयित सासू सासरे आणि चुलत सासरा यांनी फिर्यादीस तुला मस्ती आली आहे, आमच्या मुलीला त्रास देतोस, तुला सोडत नाही असे म्हणून शिवीगाळ करून धमकी दिली आहे. म्हणून फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पत्नी, सासू सासरे आणि चुलत सासरा यांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी चार साक्षीदार तपासले असून पोलीस पुढील तपास करत आहेत.